पावसामुळे शहरातील ज्या सखल भागात पाणी साचते अशा ठिकाणांची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. अतिवृष्टीच्या काळात सखल भागात पाणी साचून नागरिकांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्यात. सखल भागात साचत असलेले पाणी पंपाच्या साहाय्याने नाल्यात सोडण्याच्या दृष्टीने कार्यवाही करावी, तसेच रस्त्यावरील पावसाळी गटारे पुन्हा स्वच्छ करावीत, जेणेकरून पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढेल या दृष्टीने कार्यवाही करण्याचे निर्देशही यावेळी दिले. पाहणी दौऱ्यास अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, मनीष जोशी, शंकर पाटोळे, शंकर सांगळे यांच्यासह कार्यकारी अभियंता उपस्थित होते. यावेळी विटावा सबवे, पेढ्या मारुती मंदिर, मासुंदा तलाव, वंदना टॉकीज परिसर, चिखलवाडी, भांजेवाडी, ज्ञानसाधना महाविद्यालय इत्यादी ठिकाणच्या सखल भागांची पाहणी आयुक्त राव यांनी केली. विटावा सबवेत येथे 40 HPचे पंप बसवण्यात आले असून त्यांची पाहणी आयुक्तांनी केली. या ठिकाणी 24 तासांसाठी दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी, तसेच हवामान खात्याकडून येणारा पावसाचा इशारा भरतीच्या वेळी पाहून तिघांचे पंप सुरू ठेवण्याच्या सूचनाही आयुक्तांनी यावेळी केल्या आहेत. तसेच वंदना ST depot हा परिसर पावसाळ्यात जलमय होतो, त्या ठिकाणी देखील महापालिकेने पंप उभे केले आहेत. पेढ्या मारुती परिसरात साचत असलेल्या पाण्याचा निचरा जलदगतीने व्हावा यासाठी देखील इथे पंप बसवण्यात आलेले आहेत. 24 तास मनुष्यबळासह पंप सुरू ठेवण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी संबंधितांना दिले आहे.
काम करत आहोत. महापालिकेची संपूर्ण टीम पूर्णतः सज्ज आहे. त्यामध्ये साधारणतः 300 किलोमीटरपर्यंतचे नाल्यांची सफाई, आपले जेवढे ड्रेनेज चेंबर्स आहेत त्यांची क्लिनिंग, जे मशीन होल्स आहेत त्यामध्ये मशीन आणि माणूस पाठवून तो क्लीन करण्याचा आपण उपक्रम हाती घेतला आहे. साधारणतः महानगरपालिका क्षेत्रामध्ये 34 आपले सखल भाग आहेत, त्यापैकी 14 सखल भाग आपले गंभीर स्वरूपाचे आहेत. एकूण 64 पंपची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पेढ्या मारुती एरिया, वंदना टॉकीज, चिखलवाडी यासारखे जे महत्त्वपूर्ण लोकेशन आहे, जिथे थोडासाही पाऊस पडला तर ओव्हरफ्लो होतो, वॉटर लॉगिंग होतो, तिथे आपण काही विशेष उपाययोजना केली आहे. त्यामध्ये आपले क्रॉस कल्वर्ट क्लीन करणे, इंटरनल कनेक्शन एन्श्युअर करणे, त्याचे व्यतिरिक्त 24 तास तिथे पंपिंगचे अरेंजमेंट ठेवणे मनुष्यबळसह, याचीसुद्धा खात्री करण्यात आलेली आहे. सो विटावा सबवेचीही आपण पाहणी केली आहे. तिथेसुद्धा साधारणतः 40 HPचे आपण पंप्स बसवले आहेत. तिथे 24 तास दोन कर्मचारी आपण ठेवत आहोत आणि आपल्याकडे पावसाचं प्रमाण तसेच हाय टाईड याचा इशारा आणि त्याचे व्यतिरिक्त नालेमध्ये जे वाहून जाणारा पाणी आहे त्याचे व्हॉल्यूमचा अंदाज घेऊन हे पंप्स आपण टप्प्याटप्प्यामध्ये सुरू ठेवणार आहे.